तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 21 जानेवारीच्या एपिसोडमध्ये छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की अर्णवला ईश्वरीची किती काळजी आहे हे गच्चीवरती सगळ्यांना दिसलेलं असतं. स्पेशली ईश्वरीने मुद्दामच वल्लरीला हे दाखवून दिलेलं असतं की ईश्वरीला काही झालं तर अर्णवला फरक पडतो. अर्णवच्या मनात ईश्वरीसाठी काळजी, प्रेम आहे. ईश्वरी, अर्णव दोघं खाली येतात. अर्णवच्या बोटाला जखम झालेली असते. मांजाचा कट त्याला लागलेला असतो. ईश्वरी त्याच्या जखमेवरती फुंकर घालते आणि मलमपट्टी करते. ईश्वरी अर्णवला म्हणते, अर्णव सर, तुम्ही दाखवत नसला ना तरी तुम्हाला फरक पडतो. माझी फिकीर आहे तुम्हाला. मला काही झालं तर तुम्हाला नाही चालणार ते दिसलं आज. अर्णव म्हणतो, फिकीर अजिबात नाही. अर्णव उठून जात असतो. ईश्वरीने पूर्ण पट्टी बांधलेली सुद्धा नसते. अर्णव पुढे जातो आणि ईश्वरी थांबवते. ईश्वरी म्हणते, अर्णव सर बघा, आपल्या नात्याचं एक टोक तुमच्या हातात आहे आणि दुसरं माझ्या हातात. कोणी कितीही तोडायचा प्रयत्न केला ना तरी हे तुटणार नाही. अर्णव ईश्वरीकडे येतो आणि कात्री हातात घेतो. अर्णव म्हणतो, एकदा ठरवलं की मग सगळ्या त्रासातून मुक्त होता येतं, आपण सगळ्यातून बाजूला होऊ शकतो. अर्णव ती पट्टी कट करतो आणि बाजूला निघून जातो. ईश्वरी म्हणते, सर ही पट्टी जरी कट केलीत ना तुम्ही तरी आपलं नातं कट नाही होणार. आपलं नातं यापेक्षाही घट्ट आहे आणि ते तसंच राहणार. आता ईश्वरी अर्णवच्या मनात विश्वास पुन्हा कसा मिळवते हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की आकाश नम्रता यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. आकाश नम्रताची मदत करतोय हे ऐकल्यावरती वल्लरी खूप चिडते आणि आकाशला बोलत असते. आकाश वल्लरी यांच्यामध्ये खूप भांडणं होत असतात. ईश्वरी त्यांना थांबवते आणि ईश्वरी म्हणते, थांबा प्लीज आकाश सर, अहो आमच्यामुळे तुमच्या दोघांमध्ये भांडणं व्हावी असं नाही वाटत, त्यामुळे प्लीज तुम्ही यापुढे नम्रताताईची मदत करत जाऊ नका, तिला भेटत जाऊ नका. अर्णव तिथे येतो. अर्णवने सगळं ऐकलेलं असतं. अर्णव म्हणतो, एक मिनिट हा, आकाश नम्रताला मदत करणार कारण मी त्याला तसं सांगितलं होतं. वल्लरी म्हणते, अर्णव त्या मुलीसाठी आता माझा आकाश कुरिअर बॉय बनणार का? अरे बॉक्स टाकायला गेला होता तो एका ठिकाणी. अर्णव म्हणतो, मामी हा छोटा बिझनेस आहे आणि त्याच्यामध्ये असे एमर्जन्सी येतात, पण त्यामध्ये आकाशने मदत केली तर काही बिघडत नाही, त्यात काही चूक नाही आहे. आकाश फक्त मदत करायला गेला होता. आकाश नम्रता यांची चांगली मैत्री आहे, ते दोघं मित्र आहे आणि मित्रामध्ये मैत्रिणीमध्ये हे सगळं चालतं आणि मीच सांगितलं होतं त्याला करायला. काय ना, बिझनेसच्या कामात आता मी जरा बिझी आहे, त्यामुळे मीच आकाशला सांगितलं होतं ईश्वरीच्या घरच्यांना मदत कर, त्यांच्या बिझनेससाठी मदत कर, लक्ष दे. आणि हो ईश्वरी, यापुढे तू परमिशन देण्याची काही गरज नाही आहे, मी सांगितलं होतं आकाशला, त्यामुळे तुझी परमिशन घेण्याची काहीच गरज नाही. अर्णव वरती निघून जातो. अर्णवच्या बोलण्यामुळे वल्लरी भडकते आणि ती तंतनत रूममध्ये जाते. वल्लरी मनात म्हणते, नाही, दिवसेंदिवस हे वाढत चालले, या दोघी बहिणी यांना मुद्दाम करतायत, माझ्या आकाशला घोळात घेतायत.
ती नम्रता माझ्या आकाशला नादी लावते. मला माहिती ना, हे सगळं ईश्वरीचंच कारस्थान असेल. तिला तिच्या बहिणीला आकाशच्या गळ्यात मारायचं असेल ना, म्हणून हा प्लॅन असेल. ही ईश्वरी खूप पोहोचलेली आहे, मला वाटलं नव्हतं ही एवढी असेल. आता मलाच काहीतरी करायला हवं. मी हे असं हातावर हात ठेवून बघू शकत नाही. वल्लरी विचार करत असताना अविनाश तिथे येतो. अविनाश वल्लरीला समजवायचा प्रयत्न करतो. अविनाश म्हणतो, वल्लरी अगं आकाश काही लहान नाही आहे. तू त्याला काय मगाशी बोलत होतीस? का भेटायचं, कशाला भेटायचं? अगं तो मोठा झालाय, कुणाशी भेटायचं, कुणाशी बोलायचं, कुणाशी मैत्री करायचं त्याचं तो ठरवू शकतो, तू सांगायची गरज नाही. वल्लरी म्हणते, हे बघा मी आई आहे आणि मला जास्त कळतं त्याच्यापेक्षा, मला त्याची खूप काळजी आहे. व अविनाश म्हणतो, वल्लरी अगं काळजी आणि दादागिरी याच्यामधले फरक कळतो का तुला? तू दादागिरी करते त्याच्यावरती आणि तू हे असंच वागलेस ना तर आकाश तुझ्यापासून लांब जाईल, म्हणून जरा विचार कर. वल्लरी म्हणते, हे बघा तो माझ्यापासून लांब जाणारच नाही. आणि हो अजून एक गोष्ट, मी आकाशला त्या मुलीच्या नादी लागू देणार नाही. ती बळजबरीची सुनबाई आणि अर्णव यांनी काही जरी ठरवलं ना तरी आकाशच्या आयुष्यामध्ये ते ढवळाढवळ करू शकणार नाही, मीच करू देणार नाही. अविनाश म्हणतो, अगं तू बालिशपणा का करतेस? साधं सिंपल गोष्ट तुला का कळत नाही? वल्लरी म्हणते, हे बघा मी तुम्हाला पुन्हा सांगते, माझ्या आकाशच्या आयुष्याचे निर्णय मी घेणार. तो अर्णव आणि ईश्वरी नाही, त्यांना लुडबुड अजिबात करू देणार नाही. अविनाश म्हणतो, तुझ्याशी बोलण्यात तर अर्थच नाहीये, जातो मी इथून. वल्लरी म्हणते, जा निघा. अविनाश निघून जातो. वल्लरीची चिडचिड चालूच असते. तर इथे ईश्वरी अर्णवकडे येते. ईश्वरी अर्णवला म्हणते, अर्णव सर, खाली जे तुम्ही बोललात मामींना मला, त्याचा अर्थ काय होता? अर्णव म्हणतो, काही नव्हता आणि मी काम करतोय, मला काम करू दे. ईश्वरी म्हणते, अर्णव सर अहो मगाशी तुम्ही खाली मामींना विरोध केलात का? कशासाठी? तुम्हाला माझ्या घरच्यांची काळजी वाटते हे दिसते तुमच्या चेहऱ्यावरून, म्हणून तर तुम्ही मदत करायला पाठवलं ना. आणि अजून एक गोष्ट मला सांगा अर्णव सर, तुम्ही आकाश सरांना मदत करायला पाठवलं, पण तुम्हाला माझ्या घरच्यांची एवढी का काळजी वाटते? कुठलं नातं आहे तुमच्यामध्ये? नाही ना? का आहे? अर्णव म्हणतो, मला माझं काम करायचंय आणि माझं कुठलंही नातं नाही आहे. ईश्वरी म्हणते, अर्णव सर नातं नाही आहे, मग माझ्या आईबाबांना त्यांच्या नशिबावरती सोडून द्या, त्यांच्या नशिबात जे असेल ते होईलच ना. तुम्ही एवढी का काळजी घेताय? तुम्हाला त्यांच्याबद्दल काळजी वाटते हो ना? तुम्ही त्यांचे कोणीतरी आहात हो ना? अर्णव म्हणतो, तुला जे अर्थ काढायचे ते काढ, मला काही फरक पडत नाही. ईश्वरी म्हणते, हो मग जेव्हा त्यांना त्रास होतो तेव्हा तुम्हाला का त्रास होतो अर्णव सर?
अर्णव म्हणतो, जगासाठी तू माझी बायको आहेस आणि जगासाठी माझं नातं आहे त्यांच्यासोबत, म्हणून मी फक्त करतोय. प्रेम काळजी वगैरे मला काहीच नाही आहे, समजलं? एवढं लक्षात ठेव. अर्णव निघून जातो. ईश्वरी मनात म्हणते, अर्णव सर तुमचं प्रेम आहे माझ्यावर आणि दिसतंय, फक्त विश्वास कमी पडलाय, तो विश्वास मी कमवणारच. तर इथे वल्लरी विचार करत असते. वल्लरी मनात म्हणते, मी जे काही बोलले त्यामुळे आकाश दुरावला तर जाणार नाही ना? वल्लरी विचार करत असताना आकाश इथे येतो. आकाश म्हणतो, आई सॉरी, मी मगाशी तुला बाहेर जरा जास्तच बोललो होतो. वल्लरी म्हणते, सॉरी रे, पण हे बघ ना आकाश, मला तुझ्याबद्दल कोणी काही बोललं ना की खूप वाईट वाटतं. माझी मैत्रीण तुझ्याबद्दल एवढं बोलली ना, मला खूप वाईट वाटायला लागलं रे, आणि म्हणून मी सगळा राग काढला. शेवटी मी आई आहे ना, तुझ्या भल्याचाच विचार करणार. आणि आकाश, मी आई आहे, तू आहे ना मागचं सगळं विसरून जा, पण एवढं एकच लक्षात ठेव, माझं प्रेम काळजी आहे तुझ्यावरती. मला तुझ्याबद्दल चांगलं वाटतं, तुझं भलं व्हावं एवढंच वाटतं, म्हणून प्लीज वाईट वाटून घेऊ नको. आत्ता बोलले त्याचंही आणि यापुढेही. आकाश म्हणतो, आई तू बोलू शकतेस, हक्क आहे तुझा. आकाश इथून निघून जातो. वल्लरी मनात म्हणते, आता या दोघांना मी वेगळं करणार, त्या नम्रताला आकाशच्या आयुष्यामध्ये कधीच येऊ देणार नाही. तर थोड्या वेळाने सगळे पतंग उडवण्यासाठी खाली जमतात आणि सगळ्यांच्या छान गप्पा वगैरे होतात आणि पतंग उडवायला जात असतात. वल्लरी ईश्वरीला थांबवते. वल्लरी म्हणते, ईश्वरी बघू ना आता अर्णवला तुझी काळजी आहे की नाही, दिसेलच. आणि आता अर्णव म्हणाला होता ना काही गरज नाही आहे, मग कशाला येतेस पतंग उडवायला? ईश्वरी म्हणते, मामी तुम्हाला दिसेलच आता अर्णव सरांना किती काळजी आहे माझी, गच्चीवर मी सगळ्यांना दाखवून देईल. सगळे गच्चीवर जातात. थोड्या वेळाने सगळे पतंग कॉम्पिटिशन करत असतात. सगळ्यांची मजा चालू असते. ईश्वरी वल्लरीला इशारा करते आणि तिला दाखवते की अर्णवचं तिच्यावर किती प्रेम आहे आणि काळजी आहे. ईश्वरी मुद्दाम पतंग उडवता उडवता मागे जाते आणि ती पडणार असते. अर्णवचं लक्ष असतं. अर्णव ईश्वरीला आपल्याजवळ ओढून घेतो आणि दोघंही खाली पडतात. ईश्वरी वल्लरीला इशारा करते आणि अर्णवला आपली काळजी आहे हे दाखवून देते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.